सांगली मिरज अपघात गाडी लाईटच्या खांबाला धडकली आयुक्तांच्या डोक्याला दुखापत मिरज रोड वरील समर्थ ट्रामा हॉस्पिटल मध्ये आयुक्त उपचारासाठी दाखल सांगली मिरज आणि कुपवड महापालिका हद्दीत मोकाड कुत्रे गाडव आणि मोकाड जनावरे यांच्यामुळे हा अपघात झाला असल्याची प्रत्यक्ष दर्शनी नागरिकांनी सांगितले अशी असणारे महापालिका क्षेत्रात प्रचंड प्रमाणात आहेत आयुक्तांनी लक्ष देण्यासाठी अनेक मागणी होत आहे हा तर या अपघातातला आयुक्त शुभम गुप्ता यांना डोक्याला दुखापत झाली आहे त्यामुळे त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे शुभम गुप्ता यांच्यावर मिरज येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत मिळालेल्या माहितीनुसार सांगली शहरातील स्फूर्ती चौक येथे आयुक्त शुभम गुप्ता यांच्या गाडीच्या समोर अचानक कुत्रे आडवे आले त्यामुळे त्यांनी तातडीने ब्रेक मारला आणि गाडी गाडी दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न केला यावेळी त्यांची खांब्याला धडकली या, या घटनेत शुभम गुप्ता यांच्या डोक्याला दुखापत झाली संबंधित घटना घडल्यानंतर आजूबाजूच्या परिसरातील नागरिक शुभम गुप्ता यांच्या मदतीसाठी धावले त्यांनी शुभम गुप्ता यांना गाडीतून बाहेर काढले तसेच अपघातग्रस्त गाडी बाजूला केली त्या गाडीला रस्त्याच्या कडेला बाजूला लावण्यात आलं आणि शुभम गुप्ता यांना दुखापत झाल्यामुळे त्यांना तातडीने खाजगी दाखल करण्यात आला एटीएम ग्राहक मताने